सलीम, तू लय पुढे जाईल.
त्यानंतर आहे संजय रावसाहेब बारकुल. नंतर बेंबळी पोलीस ठाण्याचा आहे लीला नारायण दुर्गडे. त्यानंतर शैलेश नेताजी सुरवसे.
बढिया, एक एक करून त्याला देऊन टाकू.
दोन तीन द्या फक्त.
दोन तीन ठेवायचे.
ठाण्याने रिकव्हर केला असून तो परत देण्यात येत आहे. मोहन. ICHMB Chinu. सर्वांनी बसून घ्यायचे, जायचं नाही आज लगेच. बसा तुम्ही, बसून.
सर, इकडे इकडे सर.
बसून घ्या, जायचं नाही.
किरण मध्ये हात.
सर तुम्हाला मार्गदर्शन पण करणार. 16,95,000 किमतीचे सोन्याचे दागिने परत करण्यात येत आहे.
आज मुद्देमाल वितरणचा प्रोग्राम जिल्ह्यामध्ये ठेवले होते. खास करून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जे मोबाईल लॉस्ट अँड फाउंड होतात, या मोबाईल चोरीमध्ये गेलेले आहे, ते खास ड्राईव्ह घेऊन IMEI ट्रेसिंगमध्ये टाकले होते. आज आम्हाला 40 मोबाईल फोन रिकव्हरी झाला. वेगवेगळ्या जिल्ह्यावरून काही लोकांकडे ते गेले होते. CSEI म्हणून एक पोर्टल आहे, त्याच्यामध्ये आम्ही टाकून ते सगळं कॉर्डिनेशन करून 41 मोबाईल्स टोटल रिकव्हरी झाले. ते आज आम्ही रिटर्न मुद्देमाल हस्तगत करतो आहे. दुसरं जे मुद्देमाल, किमती मुद्देमाल आमचं भरपूर दिवसापासून, वर्षापासून पडून आहे पोलीस स्टेशनला, तेही कोर्ट ऑर्डर घेऊन आज 15 मुद्देमाल जे सोन्याचं दागिने आम्ही आज रिटर्न केले. ते वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचं आहे. तुळजापूर, ढोकी, वाशी, सगळ्या पोलीस स्टेशनचं मुद्देमाल हस्तगत केलेले आहे. ह्याच्यामध्ये टोटल रक्कम 540 ग्रॅम, 35 लाख असं टोटल सोन्याचा मुद्देमाल आहे आणि काही बाईक्स, चार बाईक आणि मोबाईल्स, 41 मोबाईल्स असं टोटल मुद्देमाल आज वितरण केले. याचं नेक्स्ट आम्ही एक पोर्टल बनवणार आहे. ज्यांचं मोबाईल हरवतील ते कुठं पोलीस स्टेशनला जायचं गरज नाही आहे. तुम्ही आमच्या वेबसाईटमध्ये या मोबाईल ॲप आम्ही लॉन्च करणार आहे. तिथं तुमचं details, mobile number, IMEI number, SIM number वगैरे तुम्ही टाकले तर आमचं टीम इथं ट्रॅकिंग करणार. जेवढं नोडल ऑफिसर्स आहे प्लस सेंट्रल गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, तिथं आम्ही ते कॉर्डिनेशन करून तुमचं जसं जसं मोबाईल ॲक्टिव्ह होतात, चोरीचं मोबाईल परत कधीतरी 2 महिने, 3 महिन्यामध्ये ॲक्टिव्ह होतात या कधी कधी 1 वर्ष, 2 वर्षानंतर ॲक्टिव्ह होतात, तर ते मोबाईल्स आम्हाला डिटेक्ट होतात. तर जसं जसं डिटेक्ट होतात तसं आम्ही ते ट्रॅस करून ते सगळं रिटर्न आम्ही ज्यांना लॉस्ट होतं त्यांना रिटर्न देण्याचं ड्राईव्ह सुरू केलं आहे. आता ह्याच्यानंतर पुढचं आणखी जास्त मुद्देमाल रिकव्हरी होईल असं अपेक्षा ठेवून सगळं पब्लिकला पण आवाहन करतो की तुम्ही मोबाईल हरवलं तर घाबरी होण्याचं काही गरजच नाही आहे. आमचा नवीन ॲप लॉन्च होतील, ते तुमचं पत्रकारच्या माध्यमातून त्याचं डिटेल्स आम्ही पुढचं जसं इम्प्लिमेंटेशन होईल ते आम्ही माहिती तुम्हाला देऊ. धन्यवाद.